सिन्नर तालुका अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात सोमवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी रमाबाई अर्थात रमाई बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे यांच्या उपस्थितीत रमाईच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना मानवंदना करून जयंती साजरी करण्यात आली. रमाई म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सावली. त्यांच्या खंबीर साथीनेच बाबासाहेब हे अस्पृश्यांच्या जीवन उद्धारासाठी कार्य ते करू शकले. त्यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये दापोली जिल्ह्यातील वनंदगाव या छोट्याशा गावामध्ये गरीब कुटुंबात झाला. बाबासाहेबांच्या वैवाहिक जीवनात रमाईने खूप हाल अपेष्टा, दुःख, गरिबी यावर मात केली. एका आईसाठी तिचा मुलगा मरण पावणे यासारखे जगात दुसरे दुःख नाही. रमाईचे मुले औषधाविना मरण पावली. रमाईने अपार कष्ट केले, शेणाच्या गोवऱ्या थापल्या. अशा या महान त्यागमूर्ती रमाईची जयंती सिन्नर तालुका अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात साजरी करण्यात आली. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा लहाडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे उपस्थित होत्या. डॉक्टर वर्षा लहाडे व प्रेरणा बलकवडे यांच्या वतीने रमाई मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे तालुकाध्यक्ष संदीप भालेराव, महिला तालुकाध्यक्षा ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, मेघा दराडे, ज्योती चेबळे, प्रियंका त्रिवेदी, ॲडव्होकेट असुदीप भाटजिरे, वनिता जगताप, संजय भोजने, धर्मा मुरडनर, डॉक्टर विष्णू अत्रे आदींसह अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
रुग्णालयामध्ये रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आमच्या सर्वांच्या लाडक्या प्रेरणास्थान असलेल्या प्रेरणाताई बलकवडे आणि अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष संदीपजी भालेराव यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या मी सगळ्यांच्या वतीने पुनश्च त्यांना एकदा धन्यवाद देते आणि आभार मानते की त्यांनी इथं आपली उपस्थिती देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि नवीन नियुक्ती झालेल्या ज्योती चबाळे ताईंचं मी पण हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करते की त्यांना शहरावरची त्यांची नियुक्ती झाली. आणि माझ्या वतीने व राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष या वतीने आणि आमच्या जिल्हाध्यक्ष मॅडमच्या वतीने मी सर्वांचे आभार पुनश्च मानते. धन्यवाद.
माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आमचे सहकारी मित्र संदीप भाऊ भालेराव यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर तालुक्याच्या उपजिल्हा रुग्णालयात आज माता रमाई आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वच राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला असतील सर्व या ठिकाणी उपस्थित आहे. आणि खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे बाबासाहेबांचं दुसरं नाव भीमराव होतं. भीमरावांचा बाबासाहेब आंबेडकर कोणी केलं असेल तर ते खऱ्या अर्थाने रमाई आंबेडकर या मातेमुळे खऱ्या अर्थाने झालं. अतिशय त्यागमूर्ती ती माता होती आणि बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कठीण काळामध्ये रमाई आंबेडकरांनी अतिशय बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे काही संविधान आहे आज ते या देशामध्ये गाजते आणि त्यामागे फक्त रमाई आंबेडकर यांचा खूप मोठा सिंहाचा असा वाटा आहे आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना विनम्र असं अभिवादन.
आज या ठिकाणी माता रमाई जयंतीनिमित्त अन्याय अत्याचार निर्मूलन समितीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात या दवाखान्याच्या वैद्यकीय अधीक्षक लाडे मॅडम तसेच योगायोगाने उपस्थित सर्व कार्यकर्ते त्यांच्या समवेत राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष प्रेरणाताई बलकवडे तसेच इथं उपस्थित असलेले सर्व अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे पदाधिकारी, आमचे तालुका अध्यक्ष संदीपजी भालेराव, महिला तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट ओझा मॅडम, तसेच शहराध्यक्ष चेबाळे मॅडम, उपाध्यक्ष बाटजिरे मॅडम, तसेच सर्व पदाधिकारी आणि हं? राष्ट्रवादीच्या शहराध्यक्ष मेघाताई दराडे याही या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्याच वतीने माता रमाईंना अभिवादन करण्यात आलं. समितीच्या वतीने हा कार्यक्रम घेताना विशेषतः महिलांना प्राधान्य देण्यात आलं, सर्वांना उपस्थितीसाठी आग्रह करण्यात आला, कारण हा महिलांसाठी खास करून आयोजित केलेला कार्यक्रम आहे आणि जो उद्देश बाबासाहेबांचा होता, रमाईचा होता.
नमस्कार. अन्याय अत्याचार निर्मूलन शाखा समिती राजेंद्र दादा यांच्या अध्यक्षतेखाली व आमचे तालुका अध्यक्ष संदीपजी भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नेहमीच वेगवेगळे उपक्रम करत असतो. अगदी जाणीवपूर्वक व समाजाकरता ज्यांनी ओतप्रोतपणे काम केलं आहे असे आपले जे संविधान बनवणारे बाबासाहेब आंबेडकर त्यांच्यासोबत प्रत्येक वेळेस अर्धांगिनी म्हणून ज्या म रमाताई होत्या त्यांची जयंती आज आपण वैद्यकीय हॉस्पिटल सरकारी जे सरकारी हॉस्पिटल म्हणता येईल तेथे आपण सर्व महिलांसमवेत आम्ही येथे त्यांची जयंती तर्फे आम्ही इथे सर्व जमा झालो आहोत व त्यावेळेस आम्ही विशेष धन्यवाद करत आहोत की राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष सौ प्रेरणाताई बलकवडे ताईंचा, त्यांनी आमच्या कार्यक्रमात येऊन आमच्या कार्यक्रमाचा एक शोभा अतिशय वाढवली आहे. व आज मी सर्वांना एकच विनंती करते की रमाताईंचा आदर्श ठेवून प्रत्येक महिलेनी आपल्या घरातही सर्वांनी आपल्या घरच्यांना सपोर्ट करावा व जे सोशल वर्क करणारे जे पुरुष असतील त्या सर्वांना त्यांनी मदत करावी.
आज अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने माता रमाई जयंती ही सिन्नर येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये साजरी क करण्यात आली आहे. त्याचा योगायोग असा की आमच्या बहीण अ, प्रेरणाताई पण ह्या कार्यक्रमाला अ, वेळोवेळ अ, वेळोवेळी हजर राहिल्या. तसेच अ, त्याप्रमाणे आमच्या अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या सर्व महिला पदाधिकारी, अ, युवक वर्ग, त्याचप्रमाणे शहराध्यक्ष अ, मेघाताई दराडे यांनी या कार्यक्रमाला अ, बऱ्यापैकी सपोर्ट केला. त्यांच्यामुळे हा कार्यक्रम अ, चांगला साजरा झाला. त्याबद्दल मी राष्ट्रवादी अ, काँग्रेस पार्टीच्या वतीने तसेच अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने माता रमाई यांना अभिवादन व्यक्त करतो व थांबतो.
नमस्कार. आज ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे अ, माता रमाई यांची सगळ्यांची माता आहे, अ, तिच्या अ, जयंतीनिमित्त अ, सिन्नर ग्रामीण रुग्णालयात जो कार्यक्रम झाला, तिच्या त्यांच्या अ, प्रतिमेचं पूजन झालं आणि सगळ्यांनी त्यांच्याबद्दल अ, आपलं अभिवादन व्यक्त केलं. खरंच अभिमान वाटतो की आज एक स्त्री म्हणून मलाही की यांच्या कृपेमुळेच आपण आज इथे आहोत, या ठिकाणी आहोत. आणि आज ह्या बाबतीत मला कृतज्ञताही वाटते की मी एक स्त्री आहे आणि आज बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मोठं झालं आहे, त्याच्या मागची एक भक्कम स्त्री म्हणजे रमाई आई. आणि त्यामुळं खरंच हे हा दिवस जो जयंतीचा दिवस आहे तो सगळ्यांनी एक स्फूर्ती दिवस म्हणून साजरा करायला हवा, तिच्याकडनं प्रेरणा घ्यायला हवी आणि असंच संघर्षाला संघर्षावर मात करून सर्व संकटांना तोंड देऊन प्रत्येक स्त्रीनं आपलं स्थान ह्या जगामध्ये स्था स्थापन करावं. धन्यवाद.
आज अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने तालुका अध्यक्ष संदीप भाऊ भालेराव यांच्या प्रयत्नांनी इकडे सिन्नर येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये आई रमाई यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी समितीच्या लोकांनी एक छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये मला सहभागी करून आई रमाईंना अभिवादन करण्याचा जो एक चान्स तुम्ही दिला त्यासाठी धन्यवाद.